ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संतश्रेष्ठ ज्ञानो ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातील मानाच्या अश्वराजांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांना अनोखी मानवंदना दिली. अश्वांनी मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करून गण गणरायाला वंदन केले. यावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे विश्वस्त व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अश्वांचे पूजन करीत गणेश आणि माऊलीचरणी प्रार्थना केली. या मंदिरात भाविकांनी अश्वांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. यावेळी अश्वांसोबत असलेल्या वारकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की.
जय हरी. सर्वात आधी म्हटलं तर आपल्या सर्व प्रसारमाध्यमातनं आपण घरोघरी अ, अश्वांचं, माऊलींचं आणि ह्या आषाढी वारीचं सोहळ्याचं प्रतिवर्ष प्रत्येक माऊली भक्ताच्या पर्यंत पोचवण्याचं कार्य करता, त्याचं अभिनंदन आपल्याला देतो. आणि दरवर्षी जे आपल्याकडनं होतंय ही सेवा आणि हा प्रेम हा अश्वांच्या सोबत स कदाचित गणपती बाप्पांनीच घडवलेला आहे. दरवर्षीला कसं असतं की अकरा वर्षा अकरा दिवसाचा प्रवास हा करून माऊलींचे अश्व हे पुण्यात पोचतात आणि त्याच्यानंतर आळंदीचा प्रवास करताच्या अगोदर एक दिवस गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो दगडूशेठजींचा, आणि तेच आम्ही ऊर्जा म्हणून दरवर्षी पुढच्या प्रवासाच्यासाठी घेऊन चालतो. हा एक वेगळा ऋणानुबंध आहे, हा माऊलींनी आणि गणपती बाप्पांनीच घडवून आणलेला असा मी म्हणू शकतो. आणि हा प्रेम असाच चालव असावा, गणपती बाप्पांचा आमच्यावरती आणि माऊली भक्तांवर सदैव आशीर्वाद असावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना मांडतो.